नमस्कार, जय वाल्मिकी, हर हर महादेव, जय आदिवासी. दौरा महाराष्ट्राचा, संपर्क जमात बांधवाचा या मोहिमेअंतर्गत महाराष्ट्रभरातील तमाम आदिवासी कोळी बांधवांचं लोकप्रिय नेतृत्व म्हणजे माननीय दत्ताभाऊ सुरवसे साहेब यांनी महाराष्ट्र दौरा करून जमात बांधवांना एकवटण्याचं काम आजवर जे नाही घडलं ते केलं आहे. या प्रवासादरम्यान त्यांनी जवळपास एकवीस ते बावीस हजार किलोमीटर गाडीची रनिंग झाली त्यांच्या. इतका मोठा प्रवास करत ज्या खेडोपाड्यात, गावपाड्यात, पाड्यावर जे कोळी बांधव होते अशा ठिकाणी त्यांनी पायी प्रवास करून कोळी बांधवांना हिवाळी अधिवेशन कालांशात होणाऱ्या मोर्चासाठी येण्यासाठी प्रवृत्त केलं व कोळी बांधवांना आश्वस्त केलं की यानंतर कोळी बांधवांच्या समस्या ह्या माझ्या स्वतःच्या समस्या असतील आणि माझ्या कोळी बांधवांवर होणारा अन्याय दूर करण्यासाठी मी शासन, प्रशासन तसेच ज्या ज्या माध्यमातून माझ्या बांधवांना त्रास होतो त्या त्या ठिकाणी लढायला मी यानंतर कटिबद्ध असणार आहे. माननीय दत्ताभाऊ सुरवसे साहेब यांना आजवर अनेक कोळी बांधवांच्या अभ्यासकांनी, जमिनी स्तरावर संघर्ष करणाऱ्यांनी व अनेक संघटनांनी एक प्रकारे त्यांना स्वीकारलं आहे व त्यांना आपलं नेतृत्व म्हणून मान्यच केलं आहे. माननीय दत्ताभाऊ सुरवसे साहेब हे आदिवासी कोळी बांधवाच्या संघर्ष लढ्यातील इतिहासातील हे पहिलं असं एकमात्र नेतृत्व आहे ज्या नेतृत्वाने संपूर्ण महाराष्ट्र दौरा करून कोळी बांधवांना एक संघटित करून जोडण्याचं काम केलं आहे. या होणाऱ्या हिवाळी अधिवेशन कालांशात माननीय दत्ताभाऊ सुरवसे साहेब यांनी नागपूर येथे भव्य असा मोर्चाचं आयोजन केलं आहे. या मोर्चानंतर ते अन्न त्याग आमरण उपोषणावरती बसणार आहेत आणि हे फक्त उपोषण नसणार आहे. या उपोषणाच्या माध्यमातून शासनाला डायरेक्ट निकालच देण्यासाठी ते प्रवृत्त करणार आहेत. त्या अतिरिक्त ते, ते उपोषण स्थळ सोडणार नाहीत असं त्यांनी स्पष्ट करून दाखवलंय. त्यांनी बोलताना माझ्याशी हे सांगितलं की यावेळेस मी एकतर उपोषण परिपत्र घेतल्याशिवाय सोडणार नाही, अन्यथा माझ्या शरीरात जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत मी तिथं तटस्थ राहणार आणि उपोषणावरून उठणार नाही. आता शासनानं ठरवायचंय की एक आदिवासी बांधव असाच उपोषणस्थळी जाऊ द्यायचा आहे की त्या जमातीचा, संपूर्ण जमातीचा प्रश्न मिटवायचा आहे. इतका गंभीर विषय माननीय दत्ताभाऊ सुरवसे साहेबांनी आर नाहीतर पार या उद्देशाने यावेळेस घेतला आहे. कारण की जो बांधव आता एकवटला आहे असा बांधव पुन्हा एकवटणार नाही. कारण की जे जे आंदोलन अपयशी होतात, अयशस्वी होतात, त्यामुळे आदिवासी कोळी बांधवांमध्ये नैराश्य पसरतं आणि आदिवासी कोळी बांधव खचतो, त्याचं मानसिक खचीकरण होतं. या सगळ्या खचीकरणापासून वाचण्याकरता या मोर्चाला जास्तीत जास्त जमात बांधवांनी सहकार्य करा, जास्त संख्येने ह्या मोर्चाला यशस्वी करा, जास्त संख्येने तिथे उपस्थित राहा, शासन प्रशासनावरती दबाव टाका आणि या दबावाच्या माध्यमातून एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या कोळी नोंदीवरून सरसकट जात वैधता प्रमाणपत्र मिळवण्यासाठी शासनावरती दबाव टाकूया. मी श्याम कोळी नागपूर येथून सर्व कोळी बांधवांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने माननीय दत्ताभाऊ सुरवसे साहेब यांच्या उपोषणाला बळ देण्याचं काम करूया आणि या उपोषणाला यशस्वी करून गेल्या सत्तर वर्षापासून होत असलेल्या अन्यायाला अन्यायाची या मालिकेला खंडित करूया. चला उठा, येत्या दहा तारखेला नागपूर येथे पोचा. आज नाही तर पुन्हा कधीही नाही. त्यामुळे या वेळेसच्या मोर्चाला सर्व बंधू भगिनी आणि लेकरा बाळा सगट प्रत्येकाने या उपोषणाला येणं गरजेचं आहे. त्याशिवाय आपला प्रश्न मार्गी लागणार नाही. ही माझी सर्व जमात बांधवांना विनंती आहे. जय वाल्मिकी, हर हर महादेव, जय आदिवासी.